नमस्कार. नृत्य गीत रामायण पुष्प पाचवे, कांचन मृग. स्थळ दंडकारण्य, राम सीतेची वनवासातील पर्णकुटी. वेळ सत्ययुगातला एक दिवस. अंक दुसरा, प्रवेश पहिला. सारे संवाद सीता आणि रामामधील. अहो अहो अहो, ऐकलत का? सदा मेलं त्या भरताशी चॅटिंग, नावापुरता वनवास. खरा वनवास तर ज्या दिवशी स्वयंवर झालं त्या दिवशीच सुरू झालाय. सीता लगबगीने रामाच्या पुढ्यात येऊन उभी राहते, कमरेवर हात ठेवून चढ्या आवाजात, अहो ऐकलत का मी काय म्हणते ते? राम नाईलाजाने, बोल. अगं भरताबरोबर मंथली रिव्ह्यू चालू होता, त्यात मध्येच काय तुझं? अहो वनवासात आलो तरी तुमचं मेल काम सतत चालूच. मला वाटलं होतं जरा 2 वर्ष छान भटकू, राहिलेला हनीमून पण होईल, तर छे. बरं, अगदी या दंडकारण्यातही लक्ष्मण भाऊजी आपले आहेतच सदानकदा बरोबर. अगं काय म्हणायचंय काय तुला? भाऊ आहेत ते माझे लाडके. एक अयोध्येचा कारभार सांभाळतोय माझ्या अनुपस्थितीत, आणि लक्ष्मण म्हणशील तर माझी सावली आहे. बरं ते असू दे, पण माझं एक काम तुम्हीच करायचं गडी. आपल्या मोहक गालावरची खळी मोठी करत आणि केसांची एक बट मुद्दाम लाडीकपणे झुलवत असं म्हटल्यावर साक्षात तो मर्यादा पुरुषोत्तमही विरघळलाच. बोला राणी सरकार, काय हुकूम आहे? या वनात तर काही रत्न माणके नाहीत, तरी काय हवंय माझ्या लाडक्या पत्नीला? मी काल की नाही गोदावरीवर सर्फिंग करत होते, म्हणजे ॲमेझॉनच्या आधीची वेबसाईटवर की खऱ्याखुऱ्या गोदावरी नदीच्या काठी, दोन्ही. तर मला की नाही एक कांचन मृग दिसला. अगदी लेटेस्ट फॅशन आहे म्हणे सध्या. आणि बाकीच्या राजघराण्यातील स्त्रिया, राण्या आणि मुख्य म्हणजे ती उर्मिला अयोध्येत बघण्याआधी मला त्या कांचन मृगाची चोळी हवी. अगं वेडे, कांचन मृग असं काही असतं का खरोखर? हो तर, मी स्वतः बघितलंय माझ्या डोळ्यांनी. इतका चमचम करणारा सुवर्ण पोत, अशी झळाळी इतर मृगांच्या चोळीला कुठून येणार? म्हणून आपलं म्हटलं. अगं पण राहू दे, तुम्हाला नसेल जावावत शिकारीला तर राहू दे. मेली जरा कुठे हौस करावी म्हटलं तर सीतेच्या नयनात पाणी. या हुकुमी अस्त्रापुढे रामाचंही काही चालत नाही. निमूटपणे पर्णकुटीच्या खुंटीला अडकवलेलं धनुष्य काढून राम लक्ष्मण निघाले शिकारीला कांचन मृगाच्या शोधात. पुढचं रामायण आपल्या सर्वांना ठाऊकच आहे. गोष्टीचं तात्पर्य, मोहापासून कुणाची सुटका नाही, स्त्री हट्टापुढे कुणाची मात्रा नाही, अगदी श्रीरामाचीही. आणि यामुळे घडायचं ते रामायण चुकत नाही.
तेव्हा जर रामायण घडणं अटळच आहे तर आपणा सर्वांना सुखकर हो, ज्याचा त्याचा कांचन मृग. मिजो असाच एक कांचन मृग दिवस 2025. आजचा बोनस, सीतेने कांचन मृगासाठी धरलेला हट्ट आणि मग पुढचं घडलेलं रामायण हे सगळ्यांनाच माहिती आहे. विशेष उल्लेख म्हणजे त्या हरणाचं वर्णन गदिमांनी काय केलंय, आहा हा, म्हणजे खरंच ते हरिण असं असेल तर कोणालाही त्याचा मोह होईलच. अवश्य शब्द वाचा गीताचे. मितिशाचा आलेख दर नृत्यागणिक चढताच आहे. हरणाच्या उड्या, त्यातला अवखळपणा आणि सीतेचा स्त्री हट्ट हे सर्व भाव तिने उत्कृष्टरित्या दाखवले आहेत. मितिशा सादर करते मज आणून द्या हो हरिण अयोध्यानाथा. टीप, 2018 साली रामनवमीला हा लघुलेख लिहिला होता, तेव्हा बोनस जोडण्याची पद्धत सुरू झालेली नव्हती. आज हा सुंदर बोनस मिळून मृगाचा कांचन मृग झाला. नमस्कार.